झालं का नाही तयार?
झाले ना आता, थोडं राहिलं या.
हा.
थोडं राहिलंय.
भात?
होय, भात थोडं राहिलंय या. काय करायला गेलता जा?
भात कापतात ते आमचं. आज चार दिवस झाले.
झालेलं नाही अजून?
अजून झालेलं नाही बाबा, अजून वेळ बिळ नाही बी.
माणसं आहेत का नाही ते?
माणसं तीन आहे ते.
मग एवढं उन्हात आणून घरात बसायला कशाला आला तुम्ही?
कुठलं माणसं गावसना झाले आहे.
माणसं नाही तिथं, माणसं गंडी होत्यात, सप्पे गंडी होत्यात माणसं.
हम्म.
मग आता काय जेवायला काय?
पण जेवायला बी का बी का कामाला आहे ना, आम्ही बाहेरच नाही इकडे.
आता लय उन्हात आणून फिरत बसून होता बापू.
आता चालू आहे म्हणजे ताडपत्री घेऊन आज चालू आहे.
बर बर, चालतंय. चालतंय, आता येत बसून होता वर आणि खाली थांबा. ऐकू जाईल नाही बापूला आमच्या. झाले आता मला वाटते नव्वद नव्वदच्या वर आहे खरं इंजान, तर सुट्टी नाही अजून. अजून येंगा बिंगा कोंडा जर काढत्याला बघितला सगळ्यांनी धुळा पाडते का नाही. जेव्हा जेव्हा आहे की त्यांनी सगळे व्यवस्थित आहे खरं. चावा येत नाही, म्हातारपण म्हणल्यावर असते नव्हती साठी गाठी. हाय आता बघू काय बिचारा आपला हाय निवांत. तरी तरी काम म्हणजे माळा बिळात फिरतोय, व्यायाम व्यायाम करतोय म्हणून एवढा हाय. आम्हाला एवढे बी जमाना झाले आता ह्या वयात. छे छे छे. ए ही म्हणा आम्ही यंगस्टार त्यातलं यंग तिची भाना जरा एक गट जरी कंबार दुखते आमची. येणी ब- काय म्हणतात ते टणटणभर ऊस बाहेर काढल्या डोसक्यानं ओढून.